Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार.
सातारा, बारामतीनंतर आता शिरूरमध्ये देखील ईव्हीएम स्ट्रॉंग रूमचे सीसीटीव्ही बंद, रोहित पवारांची टीका, असं का घडतंय? सातारा, बारामती व शिरूर या राष्ट्रवादीच्या दोन लक्ष पक्षांमधील हाय व्होल्टेज निवडणुका असलेले मतदारसंघ. या मतदारसंघातील निवडणुका झाल्यानंतर देखील आरोप प्रत्यारोपाची धूळ आता अजूनही थांबत नाही. आता हे आरोप होऊ लागल्यात प्रशासनावर. मतदान झाल्यावर ज्या ईव्हीएम मशीन स्ट्रॉंग रूममध्ये ठेवल्या तेथील सीसीटीव्ही कॅमेरे व त्यांच्या स्क्रीन बंद असल्याचे प्रकार घडलेत. साताऱ्यामध्ये स्ट्रॉंग रूममधील सीसीटीव्हीचे स्क्रीन बंद झाल्यानंतर बारामती देखील ते बंद पडले होते. साहजिकच त्याची मोठी चर्चा झाली. माध्यमांमध्ये चर्चा झाल्यानंतर निवडणूक अधिकाऱ्याने याचा खुलासा देखील केला. मात्र अत्यंत संवेदनशील असलेल्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेऱ्याचीच कामे कसे निघतात असा प्रश्न उपस्थित झाला होता. बारामतीत प्रशासनाने या संदर्भात खुलासा केला, परंतु त्यानंतर आता शिरूरमध्ये देखील चोवीस तासांपेक्षा अधिक काळ हे सीसीटीव्ही बंद झाल्याने मोठा संभ्रम निर्माण झालाय. या संदर्भात कर्जतचे जामखेडचे राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी ट्विट करत प्रशासनाला व निवडणूक आयोगाला या संदर्भात चौकशी करण्याची विनंती केली आहे. मात्र यामुळे सातत्याने प्रश्न निर्माण होत आहेत. ज्या ठिकाणी अतिशय संवेदनशील पद्धतीने लोकांची नजर आहे आणि मतदारसंघातील निवडणुका हाय व्होल्टेज अशा स्वरूपाच्या आहेत, त्या ठिकाणी कोणतीही संदेहाची किंवा संभ्रमाची बाजू प्रशासनाने निर्माण होऊ देता कामा नये. मात्र असे सतत का घडते असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो आहे.
Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.